हाय यूट्यूब व्ह्युअर्स, चला आज आपण बनवूया मिश्र डाळींचे आप्पे. आज माझा यूट्यूबवरती long video first time shoot केला आहे मी आणि फर्स्ट टाईम व्हॉईस रेकॉर्ड आहे लाँग व्हिडिओवरती. तर चला इथे बघून घ्या आपण आप्पे कुठल्या पद्धतीने बनवलं. हे बघा, आप्प्याची टेस्ट एकच नंबर होती. आणि हे आप्पे मिक्स व्हेजिटेबल्स घालून बनवू शकता, प्लेन बनवू शकता. दोन्ही मुलांचे वेगळे वेगळे प्रकार आहेत म्हणून आवडीनिवडीनुसार मला बनवावे लागतात. तर रेसिपी शेअर करते मी तुमच्यासोबत, हे बघून घ्या. तर 2 ग्लास मी इथे राशनचा तांदूळ वापरला आहे. अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, मसूर डाळ, चना डाळ आणि तूर डाळ, सगळ्या डाळी 5 प्रकारच्या डाळी आहेत. अर्धी वाटी पोहे, 1 चमचा मेथीदाणाही घेतला आहे मी सोबत. मिक्स करून व्यवस्थित असं स्वच्छ पाण्याने स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्या. हे बघा, थंडीचे दिवस असल्यामुळे मी सर्व काही बाल्कनीतच कामं करते अशी. आणि हे पाणी इतर वेस्ट कुठेही न टाकता झाडांना टाकते. खतही भेटेल झाडांना आणि फुलेही खूप सारे लागतील. हे बघा, 4 ते 5 वेळा धुवून झाल्यानंतर मी अशा प्रकारे उन्हातच ठेवलं होतं मी जवळपास 1 वाजेपर्यंत, दुपारच्या ऊन असेपर्यंत. 7 ते 8 तास भिजल्यानंतर हे बघा, आपल्या सर्व डाळी तांदूळ किती छान पद्धतीने भिजून तयार आहेत. तर इथं बघा, मी मिक्सरला असं थोडं थोडं असं टाकून लागेल तेवढं ग्राइंड करून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता, बारीक रवा जो असतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं बारीक करायचं आहे. हे बघा, पूर्ण माझं दळून झालेलं आहे. मिक्स करून मी तुम्हाला चेक करून दाखवते की कुठल्या पद्धतीनं, तुम्ही बघू शकता. हे बघा असं. तर झाकून ठेवले आपण जवळपास 7 ते 8 तास झाकलं तरी भरपूर झालं. थंडीचे दिवस असल्यामुळे झाकून ठेवायचे आपल्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी सकाळी 7:30ला चेक करून बघावं म्हणलं की कसं झाले, तर बघते तर काय, हे बघा एकदम पीठ टम्म फुगून रेडी आहे. तर कसं असतं ना, मुलांना सकाळी सकाळी टिफिन द्यावा लागतो, त्यामुळे ना मला भीती होती की पीठ फुगणार नाही, थंडीचे दिवस आहेत वगैरे. तर पीठ फुगून तयार आहे, फक्त बनवायचीच वेळ होती त्याला. तर इथं अधूनमधून मी पळीच्या साहित्याने मिक्स करतच होते, कारण ते अजून फुगू नये म्हणून. हे बघा, मीठ टाकून घेतलं आहे, ना सोडा घातला आहे ना इनो घातला आहे, तरीसुद्धा आपलं बॅटर एकदम परफेक्ट फर्मेंट झालं आहे. बघू शकता इथे लो फ्लेमवरती आपण आप्पे पात्र गरम करून घेतले, बॅटर टाकले. बॅटरमध्ये मी थोडं पण पाणी टाकलं नाही आहे. हे बघा, आलटून पालटून आपल्याला 30 ते 40 सेकंदामध्ये आपले आप्पे तयार होतात.
हे बघा, एकदम अलगदप्रमाणे निघून तयार आहेत. प्लेन अप्पे बनवले मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठी आणि इथं वेजीज अप्पे बनवले माझ्या मुलीच्या टिफिनसाठी. बघू शकता, एकीकडे मी चटणीच्या तडक्यासाठी तडका घेते. हे बघा, चटणी रेडी आहे, नाश्ताही रेडी आहे. आलटून पालटून आपल्याला हे छान असं खरपूस रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे. बॅटर फर्मेंट छान झाल्यामुळे आपल्याला जास्त वेळ वाफवायची गरज नाही आहे. हे बघा, एकदम अलगद निघून बाहेर निघतात ते आपले अप्पे. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. तर रेडी आहेत आपले अप्पे. बाहेरून क्रिस्पी सोनेरी रंग व आतून एकदम मऊ लुसलुशीत कापसासारखी स्पॉन्जी. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि 100% तुमचे अप्पे असेच होतील. तुम्ही सगळं योग्य प्रमाणात घेतलं ना तर तुमचं कुठंही आप्प्याचं बॅटर जे आहे बिघडणार नाही. एकदम व्यवस्थित असेच अप्पे होतील. खायला चवीला एकदम टेस्टी आहेत आणि पौष्टिक आहेत. हाय प्रोटीन ब्रेकफास्ट आहे, मुलांसाठी खूपच छान आहे टिफिनसाठी. हे बघा, माझ्या मुलांना तर रोज टिफिनसाठी वेगळं वेगळं लागतं, इडली, डोसा, आप्पे. तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर झालेले आहेत माझे आप्पे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला.